केंद्र पुरस्कृत समग्र शिक्षा अभियान समावेशित शिक्षणांतर्गत कार्यरत प्राथमिक कंत्राटी विशेष शिक्षकांच्या वेतनामध्ये सहा वर्षापासून वाढ झालेली नाही. अल्प मानधनात कुठलीही सुविधा नसताना विशेष शिक्षक पदावर वारंवार अन्याय झाला असून शासनाचे याकडे पूर्ण दुर्लक्ष झाले असल्याचा आरोप उमेश शिंदे यांनी केला. या प्रश्नाबाबत माहिती अधिकारात महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडे माहिती मागवली असता काही अर्जांची माहिती दिशाभूल करणारी आणि उगाचच व्यापक देण्यात आली, तर काही अर्जांची माहिती आजही देण्यात आलेली नाही. माहिती अधिकार कायदा अंमलबजावणीबाबत महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेचा भोंगळ कारभार उघड झाला असल्याचे श्री शिंदे यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडे प्रथम अपील केले असताना पंचेचाळीस दिवसात प्रतिसाद देणे अपेक्षित होते. मात्र नव्वद दिवस उलटून गेल्यानंतर महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेचे उपसंचालक संजय डोर्लीकर यांनी चार दिवस आधी प्रथम अपील सुनावणीस हजर राहण्यास सांगितले, परंतु नियमानुसार सात दिवस आधी कळवणे गरजेचे होते. दोनदा अर्जाद्वारे संदर्भी अर्जाची प्रत मागवून देखील देण्यात आली नाही. सुनावणीस हजर राहण्यासाठी विनंती करून वेळ मागितली आणि सतरा मे रोजी तीन वाजता वेळ देण्यात आली, परंतु प्रत्यक्ष हजर राहून देखील प्रशासकीय बैठकांचे कारण देत संबंधितांनी पाच वाजवले. अपीलकर्ते उमेश शिंदे यांना वेठीला धरत त्यांचे मानसिक खच्चीकरण केले गेले आणि सुनावणी पुढे ढकलण्यात आली. उपसंचालक डोर्लीकर यांनी जबाबदारीने सुनावणीस प्राथमिकता देणे आवश्यक होते. सामान्य जनतेला जबाबदार प्रशासकीय अधिकाऱ्यांकडूनच कायदे पायदळी तुडवत तुच्छ वागणूक मिळत असल्याची खंत शिंदे यांनी व्यक्त केली. तसेच घडलेल्या प्रकाराबाबत अपीलकर्त्याला आर्थिक, शारीरिक आणि मानसिक त्रास झाल्याबाबत राज्य माहिती आयोगाकडे आणि शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग यांच्याकडे दाद मागणार असल्याचे शिंदे यांनी सांगितले.
मी उमेश शिंदे, केंद्र पुरस्कृत समग्र शिक्षा समावेशित शिक्षण अहमदनगर महानगरपालिका शिक्षण विभागामध्ये गेली बारा वर्षापासून करार तत्वावर कार्यरत आहे. समग्र शिक्षा अभियानामध्ये असे अनेक पदं आहेत जी करार तत्वावर आहेत. त्यापैकी विशेष शिक्षक दिव्यांग विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांना शासनाकडून मिळणाऱ्या सोयीसुविधा, संदर्भ साहित्य सेवा यांचा लाभ मिळवून देण्यासाठी वैयक्तिक अध्यापन सहाय्य, पालक समुपदेशन, शिक्षक समुपदेशन, विविध उपक्रम आणि शासनाच्या नियमानुसार पडेल ते काम करण्यासाठी ही पदभरती करण्यात आली होती. कामगार कायद्यानुसार करावर कराराचा जो नियम आहे तो तीन वर्षासाठी किंवा पाच वर्षासाठी आहे. परंतु आज दहा वर्ष झालेत, बारा वर्ष झालेत, काही लोक रिटायरमेंटला झाले, आजही करारावर आहेत. अतिशय अल्प मानधनात ही लोक काम करत आहेत आणि शासनाचं या याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. यापैकीच विशेष शिक्षक हा अनेक वर्षापासून भरडला गेला आहे. शिक्षणासारख्या अविरत चालणाऱ्या प्रणालीमध्ये शिक्षकच करारावर भरले गेले तर उद्या शिक्षणाचे दिवस काय असतील याची एक कल्प आपण कल्पना करा.
गेले सहा वर्षापासून विशेष शिक्षकांच्या वेतनामध्ये कुठलीही वाढ झाली नाही, कुठल्या सुविधा नाही, कामाचं कुठली सुरक्षितता नाही आणि राज्याकडे याचं कुठलंही धोरण नाही, वेतनवाढीचा आराखडा नाही, वेतनवाढ कशी असावी याचं कुठलं धोरण नाही. याच्यासाठी उपोषणं करण्यात आली, शासन दरबारी पाठपुरावे करण्यात आले. राज्य शासनाकडे विचारणा केली असता राज्य शासन सांगतं विशेष शिक्षकांच्या वेतनवाढीसाठी केंद्र शासन वाढू शकेल, कारण केंद्र शासनाने याच्यावर कॅपिंग लावली आहे. आणि केंद्र शासनाकडे विचारणा केली असता केंद्र शासन सांगतं आमचा याच्याशी काही संबंध नाही, तुमच्या वेतनवाढीचा अधिकार पूर्ण राज्याला आहे. अशा ढकलाढकलीच्या प्रकारामध्ये विशेष शिक्षक मात्र अक्षरशः भरडला गेला आहे. याचा पाठपुरावा करण्यासाठी मी माहिती अधिकारामध्ये महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेकडे माहिती अधिकारामध्ये काही माहिती मागवली असता काही माहिती मिळाली, ती दिशाभूल करणारी, उगाच व्यापक असणारी आणि काही अर्जाची माहिती अद्यापही मिळाली नाही. याच्यासाठी मी प्रथम अपील केली असताना मला पंचेचाळीस दिवसात किमान त्यांचा प्रतिसाद मिळणे अपेक्षित होता. नव्वद दिवस उलटून गेले. नंतर मला दोन पाच दोन हजार चोवीस रोजी उपसंचालक श्री संजय डोरलेकर साहेबांचा एक मेल आला आणि त्यांनी मला सात तारखेला सायंकाळी चार वाजता सुनावणीसाठी बोलवण्यात आले. परंतु त्यांनी जो मला संदर्भ दिला होता तो मला असमंजस्यमध्ये टाकणारा होता, कारण त्याचा संदर्भ मला अजिबात लागला नाही, कारण त्या तो अर्ज माझा नसावा असा माझा एक समज झाला होता. आणि असे अनेक अर्ज असल्यामुळे मी त्यांना ती विनंती केली की मला तो अर्जाची प्रत मिळावी ज्यानुसार मी माझे म्हणणे मांडू शकेन. ती मला प्रत सहा तारखेपर्यंत मी वाट पाहिली, मला ती प्रत काही मिळाली नाही. म्हणून मी त्यांना सहा तारखेला एक मेल केला की मला ती प्रत मिळावी आणि किमान नियमानुसार मला सात दिवस आधी आपण हे सुनावणीचं नियोजन कळवावं. नंतर त्यांनी मला सतरा तारीख दिली आणि दुपारी तीन वाजता मला मप्रशिपोमध्ये बोलवण्यात आलं. तोपर्यंतही मला त्या अर्जाची प्रत मिळाली नाही. मी मप्रशिपोमध्ये सतरा तारखेला दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी उपस्थित राहिलो. ठरलेल्या वेळेनुसार मी तीन वाजता पहिल्या मजल्याजवळ पहिल्या मजल्यावर जाऊन थांबलो. जवळजवळ एक तास वाट पाहिली. चार वाजून दहा मिनिटांनी मी बाहेर पडलो. विनाकारण वेठीस धरत अपीलकर्त्याचं मानसिक खच्चीकरण कसं करावं हे मी त्या दिवशी शिकलो. अपीलकर्त्याला जवळजवळ मी पाचशे वीस किलोमीटर प्रवास करून आलो होतो. आर्थिक, शारीरिक, मानसिक त्रास सहन करत मी तिथे सुनावणीसाठी हजर झालो होतो. याचं कुठलंही भान प्राथमिक अपीली अधिकाऱ्यांना नव्हतं. असंवेदनशीलपणाचा ते उत्तम नमुना मला दाखवत होते आणि त्यांनी ती किमान जबाबदार अधिकारी म्हणून या गोष्टीला प्राथमिकता देणं गरजेचं होतं. मी बसमध्ये बसल्यानंतर मला पुढचा मेल आला की प्रशासकीय बैठकीमुळे आपली बैठक पुढे ढकलण्यात आली. पाच वाजताची मला वेळ देण्यात आली त्याच दिवशी.
असा हा ढिसाळ कारभार महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेकडून होत आहे. मुळातच प्रशासकीय अधिकाऱ्यांना माहिती अधिकार अधिनियम समजला नसावा असं मला वाटतं. याचं गांभीर्य नाही. सामान्य जनतेला वेठीस धरणं, कायदा पायदळी तुडवून यांचे सामान्य जनतेला कसं तुच्छ वागणूक द्यावी हे प्रशासकीय अधिकारी उत्तमपणे जाणतात जाणतात. याच्यासाठी मी राज्य माहिती आयोगाकडे व शालेय शिक्षण क्रीडा विभाग यांच्याकडे मी दाद मागणार आहोत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.